ए आय गुन्हेगार पण वापरू शकतात आणि लॉ एन्फोर्समेंट एजन्सीज पण ए आय वापरू शकतात. पकडलं जाऊ शकतं. याच्यासाठी व्हॉइस सॅम्पलिंग म्हणून एक प्रोसिजर आहे. तर डिजिटल पुराव्यांमध्ये मोबाईल, त्याच्यानंतर C C T V, लॅपटॉप म्हणजे हार्ड डिस्क, त्याच्यानंतर फोटोज, कामाच्या ठिकाणी काम, मैत्रीच्या ठिकाणी मैत्री, आणि याच्यात चुकीला माफी नाही आहे.
अच्छा. ओके. हं.
तर आमच्यावर गुन्हा दाखल होण्यापर्यंत गोष्टी पुढे जाऊ शकतात.
बापरे!
मोबाईल किंवा हार्ड डिस्क याचा आम्ही पोस्टमार्टमच करू.
हं, हं.
एक केस होती, त्या केसमध्ये पुरावा होता, सी सी टी व्हीच पुरावा होता, त्यांच्या त्यांनी डायरेक्ट तो डी व्ही आरच गायब केला.
हं, हं. एखादा गुन्हा घडला असेल तर तिथले डिजिटल पुरावे जमा करणं, त्याचं जतन करणं आणि त्याचं अनालिसिस करणं हे काम एका digital forensic तज्ज्ञाचं असतं. तुम्ही सी आय डी बघितलं असेल ना, तर सी आय डीमध्ये ज्या वेळेला एखादी केस सॉल्व्ह होत नाही त्यावेळेला डॉक्टर सोळुंके येऊन ती केस सॉल्व्ह करतात. तर आपल्यासोबतही आज एक असेच डॉक्टर सोळुंके आहेत, Sana cyber forensic investigation and data security service private लिमिटेडचे nachiket dandekar आज आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार नचिकेत सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. मस्त.
cyber forensic किंवा सायबर डिजिटल digital forensic हा काय सब्जेक्ट आहे नेमका?
सायबर फॉरेन्सिक्स किंवा डिजिटल फॉरेन्सिक्स हा असा सब्जेक्ट आहे की जिथे फिजिकल पुरावे किंवा फिजिकल पुराव्यामध्ये मग व्यक्तींचे स्टेटमेंट्स येतात किंवा आपण म्हणू की पेपर्स येतात, डॉक्युमेंट्स येतात.
हम्म, हम्म. Okay ओके
हे सगळे पुरावे आपण चेंज करू शकतो, एडिट करू शकतो. पण digital पुरावा हा ही अशी गोष्ट आहे की आपण चेंज करू नाही शकत.
okay ओके
एकदा ती एक्स्ट्रॅक्ट केली, एकदा त्याच्यावर फॉरेन्सिक प्रोसिजर करून ती एकदा सीज केली की ती कॉन्क्रीट पुरावा, Expert पुरावा म्हणून आपण ते त्याच्यामध्ये बदल कर बदल केला तर त्याचं पण फुटप्रिंट त्याच्यात मिळते की याच्यात तुम्ही याच्यात बदल केला.
okay. त्यामध्ये कसलाही बदल केला जात. ओके, यात तुम्ही बदल केलाय असं.
हां, आणि डिजिटल पुरावा हा कधीही डिलीट होत नाही.
ओके.
त्याची फुटप्रिंट कुठे ना कुठेही राहतेच.
म्हणजे जितके बदल तुम्ही त्या पुराव्यात कराल त्याचाही एक रेकॉर्ड राहील.
हां, त्याचेही लॉग्स, बदल केलेल्या गोष्टींच्या पण पुरावे किंवा त्याचे लॉग्स त्याच्यात त्या सिस्टीममध्ये त्या ग याच्यात. आता डिजिटल पुराव्यांमध्ये काय काय येतं, तर डिजिटल पुराव्यांमध्ये मोबाईल, त्याच्यानंतर C C T V, लॅपटॉप म्हणजे हार्ड डिस्क,
हम्म. ओके. अच्छा. ओके.
त्याच्यानंतर फोटोज. आता मोबाईल म्हटल्यावर मोबाईलमध्ये फोटोज, व्हिडिओज,
बरोबर.
WhatsApp chats, social media chats, ह्या टेक्निकल जे काय असतं ते सगळं टेक्निकल डिजिटल पुराव्यांमध्ये येतं.
हं, हं. म्हणजे सगळं टेक्निकल ज्या गोष्टी असतील. येस.
त्याची एक फॉरेन्सिक प्रोसिजर आहे, त्याची एक काही स्टँडर्ड प्रोसिजर आहे, ती ती प्रोसिजर करूनच आपण ते डिजिटल पुरावे सीज करतो आणि पुढची त्याच्यावर मग कारवाई चालू होते.
हं, हं. ओके. cyber forensic किंवा digital forensic हे क्षेत्र तसं आपल्याला जर पाहायला गेलो आपण तर एकदम दुर्मिळ वाटतं किंवा नाव नवीन वाटतं ऐकायला.
बरोबर.
तुम्हाला का वाटलं या क्षेत्रात यावं आणि तुम्ही कसे आलेत म्हणजे?
मी बी सी ए करत असताना या क्षेत्राबरोबर काही लोकांमुळे जोडला गेलो. कॉलेजमध्ये असताना कॉलेजमध्ये याच्यावर एक लेक सेशन झालं होतं. त्या सेशनमध्ये आम्ही काय सायबर सिक्युरिटी म्हणजे काय असतं किंवा हॅकिंग व काय असतं त्याच्या रिलेटेड तिथे आम्हाला एक जस्ट वर्कशॉप होतं.
हं, हं. अच्छा. तुम्हाला तोंड ओळख झाली त्या विषयाची.
तोंड ओळख झाली.
अच्छा.
माझा आधी असं काही प्लॅनिंग नव्हतं की आपण टेक्निकली जाऊ. माझं प्लॅनिंग होतं काहीतरी हॉटेल मॅनेजमेंट करायचं हे डोक्यात होतं. पण मग ह्या गोष्टी आल्यामुळे हे काहीतरी नवीन आहे.
हं, हं.
सगळेच जण सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करतात, मी पण तसं बी सी ए केलेलं आहे, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग शिकलेलो आहे, सगळ्या लँग्वेजेस शिकलेलो आहे. पण हे करता करता काहीतरी वेगळं आलं म्हणून या क्षेत्रात जोडल्या गेलो.
हां.
आणि मग याच्यात काही गोष्टी क शिकलो, ट्रेनिंग्स घेतले. दिल्लीला इंटर्नशिपसाठी होतो, दिल्लीला ट्रेनिंग्स घेतले आणि मग माझं स्वतः स्वतःचं पुणे सक्सेसफुली गेली चौदा तेरा ते चौदा वर्ष मी या फील्डमध्ये काम करतो आहे.
आता तुम्ही सक्सेसफुली यात काम करताय. हं. अ, एखाद्या केसमध्ये सायबर फॉरेन्सिकचं महत्त्व किती असतं? म्हणजे एखादा गुन्हा जर घडला असेल तर त्या प्रत्येक गुन्ह्यामध्ये सायबर फॉरेन्सिकची मदत लागतेच का?
हो, तसं म्हणायला गेलं, ठरवलं ते त्या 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 एजन्सीवर, मी कुठल्या एजन्सीचं नाव नाही, ते त्या त्या एजन्सीवर डिपेंड असतं की तुम्ही त्याच्यात कसा पुरावा घेताय.
ओके. हं, हं.
पण आजकाल टेक्नॉलॉजी किंवा डिजिटलायझेशन एवढं वाढलेलं आहे की कुठे ना कुठेतरी पुरावा असतो. मग आता तो पुरावा कसा असतो, तर तुमचे फोन कॉल्स होतात, व्हॉट्सअप चॅट होतं, तुम्ही ते कॉल रेकॉर्डिंग करता किंवा तुमच्याबरोबर काही इन्सिडन्स होत असताना तुम्ही त्याचे फोटो घेता, तुम्ही ते रेकॉर्डिंग करता आणि ते तुम्हाला मग पुढे त्या केसमध्ये यूज करायचं असतं.
बरोबर. हं. बरोबर. ओके.
तर या सिच्युएशन यावेळेस तुम्ही डिजिटल पुरावा म्हणून डिजिटल पुरावा म्हणून ती गोष्ट डिजिटल त्या त्या गोष्टीचा डिजिटल पुरावा तयार करून तुम्ही ती गोष्ट कोर्टाला, पोलिसांना, ज्याच्यात तुम्हाला ती गोष्ट लागत असेल तिथे तुम्ही ती देऊ शकता.
ओके. मांडू शकता. बरेच लोक बघा आजकाल व्हॉट्सअप कॉल करतात, म्हणजे साधा नॉर्मल कॉलच्या ऐवजी व्हॉट्सअप कॉल करतात, तो ट्रेस केला जाऊ शकत नाही वगैरे असं बोलतात, तर खरं आहे?
हो, खरं आहे. व्हॉट्सअप कॉल हे व्हॉट्सअप हे एंड टू एंड एन्क्रिप्शन आहे.
ओके.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमच्याकडचा डेटा तुमच्याकडे, माझ्याकडचा डेटा माझ्याकडे, त्याचं असं कुठे स्टोरेज नाही आहे, सर्व्हर्स नाही आहे, त्याच्यामुळे ते कुठे असं स्टोअर होत नाही.
हं, हं, हं. म्हणजे जर एखाद्या गुन्हेगाराने व्हॉट्सअप कॉलवरून कॉलिंग केलं असेल तर मग त्याचा काही ट्रेस मिळत नाही?
ट्रेस मिळतो, त्याच्या काही प्रोसिजर्स आहेत, ते फक्त त्याची परमिशन लॉ एन्फोर्समेंट एजन्सीजलाच आहे.
ओके. ओके.
ते एजन्सीजवाले ती प्रोसिजर करून यांनी व्हॉट्सअप कॉल केला होता एवढंच ते त्याच्यावरनं प्रूव्ह करू शकतात.
हं, हं. ओके. त्यामध्ये काय संभाषण वगैरे झालं हे नाही होत.
नाही, नाही.
ओके. अ, ठीक आहे. एखादी केस ज्यावेळेला एखादा गुन्हा घडतो त्यावेळेला ती केस तुमच्यापर्यंत कशी पोहोचते?
आमच्यापर्यंत म्हणजे आम्ही गेली तेरा वर्ष चौदा वर्ष या फील्डमध्ये काम करतोय.
हं, हं.
आम्ही भरपूर केसेस केलेले आहेत. सो त्याच्यात आमचं काम, आम्ही आम केलेल्या आमच्या कामामुळे आम्हाला एजन्सीज कॉल करून बोलवते.
ओके. काय साधारण पद्धत असते तुमच्या कामाची, म्हणजे सॉफ्टवेअर्स वगैरे, टूल्स?
आमचे काही सॉफ्टवेअर्स आहेत, काही टूल्स आहेत, काही हार्डवेअर्स आहेत.
ओके. काही असे स्पेसिफिक नाव सांगू शकता तुम्ही?
नाही, सॉफ्टवेअर्समध्ये मोबाईल फॉरेन्सिकसाठी काही टूल्स वापरले जातात, काही हार्ड हार्डवेअर्स, काही हार्ड डिस्क फॉरेन्सिकसाठी काही टूल्स वापरले जातात.
ओके. ओके. ए आयचा वापर कसा केला जातो तुमच्याकडून, किंवा गुन्हेगार कसे ए आय वापरू शकतात?
हे बघा, ए आय गुन्हेगार पण वापरू शकतात आणि लॉ एन्फोर्समेंट एजन्सीज पण ए आय वापरू शकतात. म्हणजे स्केचेसवरून डिजिटल फोटो तयार करणे किंवा हे एजन्सीज वापरू शकतात.
येस. करेक्ट. हं, हं.
आणि गुन्हे आरोपी किंवा जे गुन्हा करायचा ज्यांना असतो ते मग फेस चेंज करणे. आता सायबर crime मध्ये बघा ना, तुमचे फोटोज लगेच चेंज होतात, तुमचे मॉर्फिंग फोटोज मॉर्फिंग होतात, तुमचे हे फेक ते तयार होतं.
हो. बरोबर. मॉर्फिंग केलं जातं. डीपफेक.
त्याच्यानंतर ऑडिओ, तुमचा व्हॉईस चेंज होतो, तुमचा जस्ट एक व्हॉईसचा एक सिम्पल जस्ट छोटीशी बीट करून हवं ते तुम्ही बोलून घेऊ शकता.
हो. बरोबर.
हे सगळं ए I through.
ए आयमध्ये आता इतक्या बारकाईने म्हणजे एखाद्याचा आवाजही क्लोन केला जातो, तर मग हे पकडलं जाऊ शकतं
खूप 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 हो, सहज पकडलं जाऊ शकतं.
सहज? ओके.
याच्यासाठी व्हॉईस सॅम्पलिंग म्हणून एक प्रोसिजर आहे.
ओके.
ती प्रोसिजर केल्यानंतर गव्हर्मेंट फॉरेन्सिक्स लॅबकडे ते टूल्स आहेत, ते टूल्स वापरून हा आवाज खरा आहे की खोटा आहे हे व्हेरीफाय होऊ शकतं.
डिजिटल पुरावे तुम्ही जमा कसे करता? म्हणजे एक ऑन स्पॉट जातात की तुमच्याकडे क्लायंट्स ते आणून जमा करतात, हँडओव्हर करतात?
याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. जर एखादी लॉ एन्फोर्समेंट एजन्सीजला डिजिटल पुरावा असेल तर आम्ही स्पॉटवर जाऊन किंवा जिथे गुन्हा घडला आहे त्याच्या आजूबाजूच्या एरियात किंवा police स्टेशन अस police स्टेशन्सला जाऊन, जर मोबाईल असेल तर police स्टेशन्सला जाऊन police स्टेशनमध्ये काय काय केस झाली आहे, काय झाली आहे हे समजून घेऊन काय पुरावा आहे त्याच्याप्रमाणे मग त्याची प्रोसिजर चालू होते.
मग एखादा गुन्हा घडला आहे आणि त्यात त्या पुराव्याशी छेडछाड करण्यात आली असेल, समजा मेमरी कार्ड असेल, हार्ड ड्राईव्ह असेल, ती पूर्णपणे करप्ट असेल, डॅमेज केली असेल, तर अशा वेळेला तुम्हाला काय करता येतं?
अशा वेळेला आपण ते कार्ड, मेमरी कार्ड रिकव्हरी करू शकतो.
ओके, त्याची काय पद्धत असते सांगू शकता?
काही टूल्स आहेत, काही एक्सपर्टीज आहे, ती वापरून ते मेमरी कार्ड आपण रिकव्हरी होते आणि मग रिकव्हरी करून मग त्याच्यातनं एव्हिडन्स आपण तो देऊ शकतो.
हं, हं. ओके. साधारणतः तुमच्याकडे अशा किती किती केसेस आल्या असतील की ज्यात म्हणजे डिजिटल एव्हिडन्ससोबत छेडछाड करण्याचा प्रयत्न केला गेला, पण तुम्ही ते केलं सक्सेसफुली?
आहेत काही केसेस की ज्याच्यात एव्हिडन्स फोडला आहे, फेकून दिला आहे, अशा याच्यात पाण्यात टाकून दिला आहे, मग त्याच्यात फॉरेन्सिकली प्रोसिजर करून सगळं ड्रेन, फॉर एक्झाम्पल एखादा मोबाईल आहे आणि तो पाण्यात फेकून दिला आहे आणि तो कुठे एजन्सीजला किंवा पोलिसांना सर्च करताना सापडला
ओके. हं, हं. हं, हं. सापडला.
तर ते तो चालू आधी तो तो चालू करणे हेच सगळ्यात मोठे टास्क असतो.
बरोबर.
ती चालू केल्यावर त्याचे पासवर्ड्स आणि ते सगळं सिक्युरिटी पॅच लेवल क्रॅक करणं हे सेकंड टास्क.
ओके.
त्या सगळ्या पास झाल्यानंतर डेटा मिळाला तर मिळतो. कारण ज्या प्रकारे टेक्नॉलॉजी वाढते आहे किंवा ज्या प्रकारे security patch levels Google, Android यांचे सिक्युरिटी पॅच लेवल्स ज्या प्रकारे मूव ऑन फास्टमध्ये त्यांचं डेव्हलपमेंट चालू आहे, त्या प्रकारे फॉरेन्सिक टूल्स किंवा हे जे आहे याचं आम्हाला तिथे लिमिटेशन्स येतात.
हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे टेक्नॉलॉजी इतक्या फास्ट वाढते की तुम्हाला लिमिटेशन्स येत आहेत त्यामध्ये?
येतात आहे. आमची पण टेक्नॉलॉजी वाढते आहे, वाढत नाही आहे असं नाही, पण कुठे ना कुठे लिमिटेशन्स म्हणण्यापेक्षा चॅलेंजेस येतात.
हं, हं. ओके. समजा एखाद्या आरोपीचा मोबाईल तुमच्याकडे आला असेल तर काय प्रोसीड केलं जातं तुमच्याकडनं त्यामध्ये?
तो पूर्ण एक्स्ट्रॅक्ट केला जातो, पूर्ण पूर्ण म्हणजे इन शॉर्ट टू आता डॉक्टर्स लोक माणसाचं पोस्टमॉर्टम करतात, त्यांनी काय झालं आहे, कशा प्रकारे त्याची डेथ झाली आहे किंवा त्याच्यात काय आहे.
पूर्ण पोस्टमॉर्टम मोबाईलचं? येस. हं.
तसंच आम्ही मोबाईल किंवा हार्ड डिस्क याचा आम्ही पोस्टमॉर्टमच करतो.
हं, हं. येस.
police दलाचं आणि तुमचं कॉपरेशन कसं असतं?
चांगलं असतं.
म्हणजे नेमकं तुम्ही स्पष्ट शब्दात सांगू शकता की एखादी केस असेल तर असं कधी झालं का की त्यांनी तुमच्याशी कॉपरेट नाही केलं वगैरे?
कॉपरेट नाही केलं म्हणण्यापेक्षा त्यांना कॉप कॉपरेट नाही केलं म्हणण्यापेक्षा आम्ही काय करतोय, आमचं काय क्वालिफिकेशन आहे किंवा आमच्याकडे काय आहे, हे जोपर्यंत त्यांना ट्रस्ट होत नाही तोपर्यंत ती लोक आम्हाला एंटरटेन करत नाही किंवा बोलवत नाही.
ओके. हं, हं.
म्हणजे काही काही वेळेस असं होतं की ऑफिसर नवीन असतो, कोणीतरी आमचा रेफरन्स दिलेला असतो, पण त्या ऑफिसरला ट्रस्ट येत नाही.
हं, हं.
मग एवढे चौदा पंधरा वर्ष एक्सपिरियन्स असून पण आम्हाला त्या केसमधून किंवा त्या केसमध्ये आमची इन्व्हॉल्वमेंट न करता ते आम्हा आम्हाला रिटर्न पण यावं लागतं.
हं, हं. ओके. पण आता बरेच ऑफिसर्स ओळखीचे असतील. चौदा पंधरा वर्षाचा तुमचा अनुभव आहे.
आज ओळखीचे आहेत पण
म्हणजे एक एस्टॅब्लिश तुमचं वर्क झालंय आता की तुमचं जवळपास सगळ्यांना माहिती असेल.
हां, असं म्हणू शकता असं म्हणू शकता. पण कामाच्या ठिकाणी काम, मैत्रीच्या ठिकाणी मैत्री, आणि याच्यात चुकीला माफी नाही आहे.
हं.
म्हणजे ऑफिसर जरी असेल, भरपूर वर्ष आम्ही एकत्र काम जरी केलं असेल, तरी याच्यात चूक झाली तर याला माफी नाही आहे.
म्हणजे जर काम करताना तुमच्याकडून जरी चूक झाली,
आमच्याकडून चूक झाली तर सरळ आमच्यावर गुन्हा दाखल होण्यापर्यंत गोष्टी पुढे जाऊ शकतात.
बापरे, तुम्हालाही तितकंच काळजीपूर्वक काम करावं लागतं.
आम्हाला तितकंच काळजीपूर्वक काम करावं लागतं.
तुमची पहिली केस काय होती किंवा लक्षात राहण्यासारखी एखादी केस तुमची?
पहिली केस म्हणाल तर पहिल्या केसेस ज्या होत्या सगळीकडे C C T V footages असतात आणि सी सी टी व्ही फुटेजेसमधनं सगळ्या गुन्ह्यांचं काही ना काहीतरी मुमेंट असते. ती मुमेंट सीज एक्स्ट्रॅक्ट करणं, त्याचं सर्टिफिकेशन करणं, ही इथून केसेसच्या सुरुवात सुरुवात झाली.
मागच्या एक दहा वर्षात जरा आपण जास्तच डिजिटल पद्धतीने कामं करायला लागलोय, तर मग त्यापूर्वी थोडंसं टफ होतं का काम करताना?
हो, टफ होतं, कारण टेक्नॉलॉजी नव्हती, मशिनरीज नव्हत्या. म्हणजे एखाद्या केसमध्ये जर एखादी हार्ड डिस्क मिळाली तर ती हार्ड डिस्क पुढे कोर्टाला कशी प्रोसीज करायची प्रोसीड करायची, त्याच्यातनं काय डेटा आहे ते कसं बघायचं, हे चेक करायला, हे बघायला कठीण जायचं.
हं, हं. बरोबर. हं, हं. ओके.
पण आता टूल्स, आता टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह झाली आहे, नवीन नवीन गोष्टी आल्या आहेत, नवीन नवीन टूल्स आले आहेत.
पुराव्याशी छेडछाड करण्याचे चान्सेस किती असतात? समजा एखाद्याने crime केला असेल आणि त्याला माहिती की हा डिजिटल एव्हिडन्स होऊ शकतो, तर?
एक डिजिटल पुराव्याशी छेडछाड म्हणजे एक केस होती, त्या केसमध्ये पुरावा होता, सी सी टी व्हीच पुरावा होता.
हं, हं.
त्यांच्या त्यांनी डायरेक्ट तो डी व्ही आरच गायब केला.
ओके.
म्हणजे जेव्हा आम्ही तिथे स्पॉटवर जाऊन चेक करायला गेलो की ते काय फुटेजेस आहे, काय आहे, कॅमेरे होते तिथले तिथे लागलेले, पण डी व्ही आर गायब गायब डी व्ही आरच गायब केला होता.
डी व्ही आर गायब. <laughs> ओके. म्हणजे एखादा भक्कम पुरावे तुम्हाला मिळावेत एखाद्या जागेवरनं, तर तंत्रज्ञानाची किती मदत होते यासाठी?
खूप वेगवेगळ्या टूल्स आलेत.
हं.
हार्ड डिस्कमध्ये काय ॲक्टिव्हिटीज आहे ते काढायला त्याच्यासाठी वेगळे टूल्स आहेत, मोबाईलमधून काढायला वेगळे टूल्स आहेत.
ओके. हं, हं.
तर ते टूल्स किंवा ते टूल्स पण खूप महाग आहेत आणि ते टूल्स आपल्या इंडियात अवे म्हणजे आत्ता आत्ता काही काही कंपन्या आहेत त्यांनी ते टूल्स मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं आहे.
हं. ओके.
म्हणजे पण बाकीचे आम्ही जे टूल्स वापरतो ते सगळे बाहेरनंच येतात,
ओके.
इंडियन टूल्स खूप कमी आहेत.
ही शाखा police दलातही असते?
हो, ही शाखा police दलातही आहे. त्यांच्या पण police स्टेशन्सला सगळीकडे सायबर लॅब सेटअप्स आहेत, त्यांचे पण एक्सपर्टीज आहेत.
कधी तुम्हाला असं काम करावं लागतं की त्यांच्यासोबत मिळून तुम्हाला एखादा प्रोजेक्ट करावा लागतो, एखादी केस सॉल्व्ह करावी लागते?
सगळे प्रोजेक्ट्स आम्हाला पोलिसांसोबत मिळूनच करायला लागतात.
ओके.
आम्हाला पण खूप आम्हाला काही काही गोष्टींमध्ये लिमिटेशन्स आहे. आम्ही डायरेक्ट कुठल्या स्पॉटवर किंवा कुठल्या व्यक्ती एखाद्याच्या घरात आम्ही घुसू म्हणजे शिरू शकत नाही.
हं, हं. हं, हं, हं. म्हणजे पोलिसांच्या सहकार्याशिवाय तुम्ही नाही करू शकत.
सहकार्याशिवाय आम्ही शिरू शकत नाही आणि आम्ही शिरत पण नाही.
अच्छा. आतापर्यंत इतक्या वर्षात किती टोटल केसेस तुम्ही हँडल केले असतील?
आठशे नऊशे हजार केसेस असतील ज्या हँडल केलेल्या आहेत. त्याच्यात काही काही केसेसमध्ये आम्हाला थ्रेट्स पण थ्रेट्स आले नाही, पण ते एवढ्या सिरियस केसेस होत्या की त्याच्यात आम्हाला थ्रेट्स हो येण्याचे पण चान्सेस आहेत, अजून पण चान्सेस आहेत, पण आजपर्यंत थ्रेट्स आलेले नाही आहेत. पण आम्हाला कधी थ्रेट्स येईल, कुठून थ्रेट्स येईल हे सांगता येत नाही.
हं. काम रिस्की आहे.
काम रिस्की आहे असं म्हणू शकता तुम्ही की काम रिस्की आहे.
येस. सगळ्यात लक्षात राहिलेली आतापर्यंतची केस एखादी?
अशा तर भरपूर केसेस आहेत, पण
एक एक केस सांगू शकाल?
केस एक रेप केस होती, पुण्यातलीच केस होती.
हं. अच्छा.
मी बाकी डिटेल्स म्हणजे नाही सांगता येणार. त्या केसमध्ये आम्ही नाही म्हटलं तरी वीस पंचवीस लोकेशन्सचे C C T V footage extract केले होते आणि त्या केसमध्ये आता प्रोसिजर म्हणजे भरपूर काम केलं.
हं, हं. हं, हं.
अशा भरपूर केसेस आहेत की ज्याच्यात काम करताना काही काही वेळेस आम्हाला पण त्रास होतो.
हो.
स्पेशली जेव्हा रेप केसेस असतात किंवा लहान मुलींच्या केसेस असतात,
बरोबर.
त्याच्यात आम्हाला पण त्रास होतो.
सेन्सिटिव्ह प्रकरणं बरेच असतात.
सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये त्रास होतोच.
हं.
अ, महाराष्ट्र सरकारने आता डिजिटल लॅब सुरू केली आहे डिजिटल पुरावे जमा करण्यासाठी, म्हणजे याआधी जी छेडछाड वगैरे केली जायची ते थांबवण्यासाठी. तर किती उपयोग होऊ शकतो या प्रोजेक्टचा?
प्रोजेक्टचा उपयोग होईल, अजून चालू आहे, प्रोसेसमध्ये आहे, त्याच्याबद्दल
तरी असं वाटतं का सरकारी पातळीवर काम फास्ट होईल, हळू होईल?
No comments.
एखादी केस अशी होती की तुमच्याकडे सगळे पुरावे होते आणि तरीही निकाल फिरला काही गोष्टी राहिल्यामुळे.
नाही, निकाल फिरला म्हणण्यापेक्षा डिजिटल पुरावे असतील तर निकाल फिरण्याचा म्हणजे किती कोणीही फिरलं, मी जसं पहिले सुरुवातीला जसं सांगितलं की फिरी याच्यात विटनेसेस, साक्षीदार जे असतात ते कितीही फिरले तरी डिजिटल पुरावा हा फिरू शकत नाही, तो बदलला जाऊ शकत नाही,
हं, हं. हं, हं. ओके. म्हणजे तो कसा ना कसा ट्रेस होणारच.
तो ट्रेस होणार. त्याचे परत मी त्याच पॉईंटवर येतो की त्याचे फुटप्रिंट्स फुटप्रिंट्स ज्या असतात त्या फुटप्रिंट्स तशाच्या तशा राहतात आणि त्या मिळतातच.
येस. एकदम दुर्लक्षित क्षेत्र असं तुम्ही निवडलंय. काय काय चॅलेंजेस असतात काम करताना?
भरपूर चॅलेंजेस असतात. चॅलेंजेस म्हणाल तर आजपर्यंत लोकांना हे क्षेत्र माहितीच नाही आहे.
हं.
म्हणजे घरातल्यांना, माझ्या नातेवाईकांना आजपर्यंत हे मी नाही, मी घरी घरी सग मी घरी सांगतच नाही.
घरी कसं सांगितलं तुम्ही की मला या क्षेत्रात जायचं?
मी घरी कुठल्या काय काय गोष्टी अशा आहेत की ज्या मला घरच्यांना सांगताच येत नाही.
अच्छा. <chuckles>
मला आज पण घरचे म्हणतात तू काय करतो हे आम्हाला माहिती नाही, तू काहीही करत नाही, इथपर्यंत पण बोलतात.
अच्छा. हं.
सगळं बंद करून ये इकडे, इकडे काहीतरी हे कर.
हं.
पण आता हे जुन्या गोष्टी आहेत, पण असं पण म्हटलं आहे.
हां. म्हणजे जसं की एक डिटेक्टिव्ह काम करतो, तो त्याच्या केसेस नाही सांगू शकत. एखादा एजंट काम करतो.
तसंच आहे, आम्हाला कॉन्फिडेन्शियलिटी ठेवावीच लागते.
येस.
सो आम्ही घरच्यांना काय, आम्ही मी फ्रेंड्सना पण सांगत नाही की आम्ही नक्की काय करतो.
हं, हं. म्हणजे तुमच्या कामाबद्दल तुम्ही उघडपणे नाहीच बोलू शकत, सेन्सिटिव्ह असल्यामुळे.
नाही, आम्ही उघडपणे बोलू पण शकत नाही आणि आमचं कुठे नाव पण येत नाही.
हं.
आमच्यामुळे कितीतरी ऑफिसर्सला अवॉर्ड्स मिळतात, हे मिळतं, पण आम्हाला असा कुठला अवॉर्ड्स मिळाला आहे किंवा आम्ही सायबर एक्सपर्ट म्हणून काम केलं आहे असं कधी पेपरमध्ये नाव आलं आहे हे आजपर्यंत तरी नाही झालं.
हं. तुमच्या कामाचंही कौतुक व्हायला पाहिजे खरं तर.
एक एक प्रकारे कौतुक होत नाही तेच बरं आहे. आम्हाला थ्रेट्स कमी येतात.
<chuckles>
कौतुक व्हायला लागल्यावर थ्रेट्स येतील, थ्रेट्स वाढतील.
ओके. बरं, जर मुलांना, नवीन मुलांना जर या क्षेत्रात यायचं असेल तर काय क्वालिफिकेशन्स वगैरे काय गरज पडू शकते त्यांना?
याचं बेसिक क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं तुम्हाला आय टीचं, कॉम्प्युटरचं, टेक्नॉलॉजीचं ज्ञान असणं आवश्यक आहे.
हं, हं.
तुमची डिग्री जी आहे ती डिग्री कॉम्प्युटरमधली किंवा I T क्षेत्रातली असेल तर तुम्ही या क्षेत्राकडे येऊ शकता.
ओके. आणि काय काय ॲडिशनल स्किल काय काय गरजेचे असतील?
ॲडिशनल स्किल्स म्हणण्यापेक्षा किडा, या एखाद्या गोष्टी गोष्टीचा आपण म्हणतो ना की किडा असावा,
हं. येस.
की हे करायचं आहे. आम्ही पण काही कोर्सेस करतो, आम्हीचे पण आता सिस्टूल म्हणून एक कंपनी आहे, त्या कंपनीबरोबर आम्ही पण काही कोर्सेस लॉन्च केले आहेत.
हं, हं.
आम्ही पण फक्त मुलांना हेच नाही, स आजकाल सगळ्याच युनिव्हर्सिटीनी digital forensics, सायबर crime मध्ये डिग्री, डिप्लोमा चालू केले आहेत. पुन्हा
म्हणजे तुम्ही स्वतः मुलांना ट्रेन करता?
आम्ही ट्रेन करतो, पण आम्ही इंटर्नशिपच्या स्वरूपात मुलांना ट्रेन करतो.
ओके. ओके.
आम्ही असं काही क्लासेस, क्लासरूम किंवा कोर्सेस असं चालवत नाही.
म्हणजे मुलांना तुम्ही स्वतः ऑन फील्ड काम करायला.
मुलांचं जर ऑन प्रॉपर ऑन फील्ड मुलांना आम्ही काम करायला देतो.
येस. ओके. मग याचा काही सिलेबस वगैरे डेव्हलप असतो?
काही सिलेबस नाही, काही नाही. जशा केसेस येतील तशा केसेसवर अभ्यास करायचा, तशा केसेसवर काय समोर आहे त्याच्याप्रमाणे जे काही एक्सपिरियन्स आहे तो वापरून जसा एव्हिडन्स वापरून घेता येईल तसा एव्हिडन्स घ्यायचा.
तसा अभ्यास करायचा. हं, हं. तुमच्याकडून शिकलेले स्टुडंट वगैरे अ, आता आहेत फील्डमध्ये काम करतायत?
हो, आता माझे स्टुडंट्स काही चांगल्या I T कंपन्यांमध्ये आहेत, काही ज्या सायबर crime मध्ये काम करणाऱ्या किंवा डिजिटल फॉरेन्सिक्समध्ये काम करणाऱ्या ज्या इंटरनॅशनल फर्म्स आहेत तिथे काम करतात आहेत.
हं, हं. ओके.
नाही म्हटलं तरी चारशे साडेचारशे मुलं आज माझ्याकडे इंटर्नशिप करून गेली, चौदा पंधरा वर्षात शिकून गेलेली आहेत.
अच्छा. मग सर तुम्ही पंधरा वर्षापासून, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही या क्षेत्रात आलात तर क्लासही तुम्ही तेव्हापासूनच घेता, मुलांना तेव्हापासून शिकवता?
नाही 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 तेव्हा तर पहिले तर पाच सहा वर्ष आम्हीच investigation करत, आम्ही प इंडिव्हिज्युअली फ्रीलान्सिंगसारखं करत होतो.
हं, हं. ओके.
मग हळूहळू जसं जसं काम वाढत गेलं तसे तसे हँड्स लागत लागायला लागले.
हो.
मग तसं मग कंपनी इन्स्टॅब्लिश करणं किंवा सगळ्या प्रो प्रॉपर फॉर्मॅलिटीज करून टीम बनतायत, टीम बनवणं या गोष्टी चालू केल्या.
हं, हं. एकंदरीत किती लोक काम करतात ऑफिसमध्ये?
माझ्याकडे आत्ता बारा ते पंधरा जणांची टीम आहे.
म्हणजे एवढी सफिशियंट टीम गरजेची आहे?
नाही, ती पण टीम मला कमी पडते.
ओके.
अजून टीम्स आम्हाला लागत असते. काही काही वेळेस आम्हाला बाहेरून पण टीम मागवावी लागते.
म्हणजे अ, एका टीममध्ये जर इतके लोक काम करतात तर ते स्पेसिफिक काय काम करतात वेगवेगळं?
सगळं फक्त डिजिटल एव्हिडन्स कलेक्ट करणं किंवा स्पॉटवर जाऊन हे करणं एवढंच काम नसतं.
हं, हं. ओके.
ते नंतर त्याचं प्रॉपर डॉक्युमेंटेशन पण आहे, त्याच्यात प्रॉपर डॉक्युमेंटेशन पण करावं लागतं.
ओके.
सर्टिफिकेशन्स आहे, प्रिंटिंग आहे, रेकॉर्ड्स मेंटेन करणं आहे.
ओके.
तर एकंदरीत ही सगळी कामं जी आहेत ती तुमच्याकडे होतात?
माझ्याकडे होतात. असं काही नाही की लॉ एन्फोर्समेंट एजन्सीच फक्त माझ्याकडे येते, माझ्याकडे प्रायव्हेट क्लायंट्स पण येतात.
ओके. ओके.
तो ज्यां
प्रायव्हेट क्लायंट्स जे येतात तुमच्याकडे त्यांच्या केसेस मोस्टली कशाच्या संदर्भात असतात?
त्यांच्या केसेस मोस्टली एक तर त्यांचे काहीतरी लिगली डिस्प्यूट चालू असतात, त्याच्यात मग जमिनीचे डिस्प्यूट आहेत किंवा फॅमिली मॅटर्स आहेत.
हम्म, हम्म. अच्छा. या प्रकरणांमध्ये डिजिटल पुराव्यांचा काय संबंध येतो?
फॉर एक्झाम्पल, एखादी जागा आहे, ती एखाद्याच्या मालकीची आहे आणि त्याच्यावर एखाद्याने अतिक्रम के अतिक्रमण करून ठेवलं आहे, तर ते जेव्हा जो जागेचा मालक असतो तो जेव्हा रेकॉर्डिंग करतो तर ते रेकॉर्डिंग कोर्टाला त्यांना द्यायचं असेल तर ते डिजिटली सर्टिफाय करून, म्हणजे जुना sixty five B Indian Evidence Act, जुना सिक्स्टी फाईव्ह बी, नवीन भारतीय साक्ष्य अभि अधिनियमप्रमाणे सिक्स्टी थ्री फोर या ॲक्टप्रमाणे जो काही डिजिटल पुरावा आहे तो तुम्ही सीज करून कोर्टाला ॲज अ एव्हिडन्स म्हणून तुम्ही देऊ शकता.
हां. अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. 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 देऊ शकता. तर हे होते digital forensic investigator Nachiket Dandekar. तर दांडेकर सरांसोबत आज आपण digital forensic या विषयावर सविस्तर अशा गप्पा मारलेल्या आहेत आणि विविध प्रश्नांची उत्तरे यातून तुम्हाला मिळालीच असेल. आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.